आज इथे मी मस्त मसालेदार भरलेली भेंडी बनवलेली आहे. भरपूर जण म्हणतात की भेंडी बनवली की खूप जास्त चिवट होते किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त लेस येते. इथे मी व्हिडिओमध्ये खूप टिप्स दिलेले आहेत जेणेकरून तुमचीही भेंडी अशा पद्धतीने मोकळी होईल, अजिबात चिवट होणार नाही. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. भेंडीमध्ये भरपूर असं पाणी ओतलेलं आहे आणि हलक्या हाताने चोळून अशा पद्धतीने ही भेंडी स्वच्छ करून घेत आहे. म्हणजे याच्यावरची घाण किंवा धूळ पाण्यामध्ये निघून जाते आणि आपली भेंडी अगदी स्वच्छ तयार होते. त्यानंतर आता मी काय करणार आहे, ही भेंडी आहे ना ती अशा एखाद्या मोठ्या सुती कापडावरती काढून घेणार आहे. म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ना ते या कापडावरती छान असं निथळलं जातं. तर या छोट्या छोट्या टिप्स वापरायच्या आहेत, म्हणजे भेंडीमध्ये शिजवताना जास्त लेस येत नाही. आता अशा पद्धतीने हे कापड ना हलक्या हाताने चोळायचं आहे, म्हणजे आपल्या भेंडीमधील जे जास्तीचं पाणी आहे ना तेही छान असं याला पुसलं जातं आणि भेंडी कोरडी होते. त्यानंतर इथे मी काय करत आहे, याच कापडामध्ये ही भेंडी अशा पद्धतीने झाकून ठेवत आहे. आता ही मी संध्याकाळीच भेंडी धुवून ठेवलेली आहे आणि रात्रभर या कापडामध्ये हे जे पाणी आहे ना ते छान असं शोषून घेतलं जातं. सकाळ सकाळ डब्याला मी ही भेंडी बनवणार आहे. तर आपण अशा पद्धतीने संध्याकाळी ठेवली ना भेंडी सकाळपर्यंत छान अशी सुकली जाते. तर बघा सकाळी इथे मी या कापडामधून ही भेंडी काढत आहे. बघा या भेंडीला अजिबात पाणी राहिलेलं नाही, छान अशी सुकलेली आहे. अशा टिप्स वापरल्या ना तुमची ही भेंडी अजिबात चिवट होणार नाही. तर इथे मी दाखवत आहे की भेंडीला अजिबात पाणी राहिलेलं नाही. आता इथे मी ही भरलेली भेंडी बनवत आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कट करून घेत आहे. भरलेली भेंडी बनवताना जास्त लांब भेंडी घ्यायची नाही, मध्यम आकारामध्ये जी भेंडी असते ना तीच घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मधून कट मारलेला आहे आणि आतमध्ये आपण एकदा चेक करून पाहायचं आहे की ही भेंडी किडलेली आहे का. राहिलेली ही भेंडी मी अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. कट करून बघा इथे मी सर्व भेंडी घेतलेली आहे, अगदी स्वच्छ आणि याच्यामध्ये अजिबात याला पाणी राहिलेलं नाही. आता आपल्याला या भेंडीमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी संध्याकाळीच थोडंसं सुकं खोबरं आणि लसूण बारीक करून ठेवलेला होता, त्याचबरोबर भाजलेले शेंगदाणेही थोडेसे बारीक करून घेतलेले होते. त्यानंतर इथे मी कोरडे मसाले टाकत आहे. एक छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा काळा मसाला किंवा काळं तिखट, पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठही टाकलेलं आहे.
आता हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घेऊया. काही जण काय करतात, या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ओततात. ते पाणी ओतल्यामुळेही ही भेंडी चिवट किंवा चिकट होते. अजिबात या मसाल्यामध्ये पाणी ओतायचं नाही. आणि जी कट करून घेतलेली भेंडी आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे. आणि मसाला भरला ना थोडासा बोटाने दाबायचा आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण ही भेंडी शिजवून घेतो ना त्यावेळेस यातला मसाला बाहेर येत नाही आणि आपली भेंडी अगदी छान मसालेदार होते. तर सर्वच भेंडीमध्ये हा मसाला भरून घेत आहे. ही भेंडी आपण ऑफिसच्या डब्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी बनवू शकतो. लहान मुलांना तर अशी भरलेली भेंडी खूप आवडते. माझ्या मुलीलाही ही भरलेली भेंडी आवडते. तर बघा अशा पद्धतीने मी ही मसाला आहे ना तो या भेंडीमध्ये छान असा भरून घेत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जे मसाले घातलेले आहेत ना ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. माझ्या घरामध्ये जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळे मी माझ्या घरामध्ये जसे लागतात ना त्या पद्धतीने ते मी मसाले टाकलेले आहेत. तुम्ही तुम्हाला जसे मसाले आवडतात त्या पद्धतीने कमी जास्त वापरू शकता. मी ही भरलेली भेंडी आठवड्यातून एकदा तर नक्कीच करते. तर बघा इथे मी ज्या पद्धतीने दाखवत आहे ना त्या पद्धतीने जिथे कट मारलेला आहे ना तिथे आपल्याला छान असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. सर्व भेंडीमध्ये मसाला भरून झाला की इकडे मी कढईमध्ये दीड पळी तेल ओतलेलं आहे. तेल अशा पद्धतीने साईडनेही ओतायचं आहे, म्हणजे काय होतं भेंडी आहे ना ती खाली करपत नाही. आता भरून घेतलेली भेंडी याच्यामध्ये टाकत आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतरच भेंडी टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता कढईमध्येही ही भेंडी टाकताना आपल्याला हलक्या हातानेच टाकायचं आहे, म्हणजे काय होतं मसाला बाहेर येत नाही. इथे मी सर्वच भेंडी या कढईमध्ये टाकलेली आहे. तर भेंडी टाकताना लक्षात ठेवायचं आहे की थोडीशी अशी पसरवूनच ठेवायची आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा कढई असेल तर त्याच्यामध्येही भेंडी केली ना ती जास्त चिवट किंवा चिकट होत नाही. आता ही भेंडी मी तीन मिनिटे झाकून ठेवलेली होती. त्याच्यानंतर त्याच्यावरचं झाकण काढून ही भेंडी छान अशी हलवून घ्यायची आहे. तर बघा अगदी छान अशी आपली ही भेंडी दिसत आहे. याच्यामध्ये जास्त लेस दिसत नाही. इथे थोडीफार लेस दिसत आहे ना तीही नंतर दिसत नाही. जसजशी ही भेंडी शिजली जाते ना तसतसं याच्यातली लेस अजिबात दिसत नाही. तर बघा मी अशा पद्धतीने ही भेंडी हलवून घेतलेली आहे. जर तुम्ही ही भेंडी लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये केली ना तर अजिबातच याला लेस किंवा चिवटपणा येत नाही.
आता इथे मी जो भरून राहिलेला मसाला आहे ना तो टाकलेला आहे. सुरुवातीला मसाला टाकला नव्हता, कारण तर भेंडी शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण मसाला जर अगोदर टाकला असताना तर हा मसाला करपला असता. तर इथे मी हा मसाला टाकून घेतल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे आणि आपल्याला ही भेंडी आणखी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी पुन्हा एकदा ही भेंडी झाकून ठेवत आहे. आणखी दोन ते तीन मिनिटे मी ही भेंडी छान अशी शिजवून घेणार आहे. आणि आपल्याला ही भेंडी आहे ना ती कमी गॅसवरती शिजवायची आहे. तीन मिनिटांनंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे. तर आणि इथे बघू शकता आपला मसाला आहे ना तोही छान असा या भेंडीबरोबर वाफरलेला आहे. त्याचबरोबर भेंडीही अगदी छान अशी शिजलेली आहे आणि याच्यातला जो मसाला आहे ना तोही भेंडीच्या बाहेर आलेला नाही. आणि इथे आपली मस्त अशी ही भेंड भरलेली भेंडी तयार झालेली आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे मस्त अशी आपली ही भेंडी दिसत आहे आणि इथे एक भेंडी मी घेऊन दाखवत आहे. आपली ही भरलेली भेंडी छान अशी शिजलेली आहे आणि याच्यामध्ये मसाला आहे ना तोही बाहेर आलेला नाही. ही भेंडी आपण चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकतो, अगदी Tasty लागते. आणि इथे बघा मस्त अशी आपली ही भरलेली भेंडी तयार झालेली आहे. अजिबात याला लेस किंवा चिकट दिसत नाही, अगदी मोकळी झालेली आहे. तुम्ही ही अशा पद्धतीने भरलेली भेंडी बनवू शकता. व्हिडिओमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स नक्की वापरा, म्हणजे तुमची ही भेंडी अशा पद्धतीने मोकळी सुटसुटीत तयार होईल. भेंडी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये अगदी छान अशी ही भेंडी शिजली जाते. बघा काय मसालेदार आपली भरलेली भेंडी तयार झालेली आहे.
तुम्हाला.
ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.